नमस्कार, मी Anjali Patil, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण होममेड प्रोटीन पावडर कशी करायची बघणार आहोत. तर त्यासाठीचं लागणारं साहित्य आपण बघूया. चला तर मग, हे भाजून साल काढलेले शेंगदाणे आहेत 100 ग्रॅम, हे अक्रोड आहेत 100 ग्रॅम, हे बदाम बी आहेत 100 ग्रॅम, हे सनफ्लॉवर सीड्स आहेत 50 ग्रॅम, हे मगज बी किंवा मिलॉन सीड्स आहेत 50 ग्रॅम, हे चिया सीड्स आहेत 25 ग्रॅम, हे पंपकिन सीड्स आहेत 50 ग्रॅम, हे पिस्ता आहेत 50 ग्रॅम, काजू 50 ग्रॅम, मिल्क पावडर 100 ग्रॅम, फुटाणे डाळ 50 ग्रॅम आणि ओट्स 100 ग्रॅम. टोटल 12 गोष्टी आहेत. हे 5 आहेत, हे नट्स आहेत, लक्षात ठेवताना हे 5 नट्स आहेत, हे 4 सीड्स आहेत आणि ओट्स, डाळे आणि मिल्क पावडर असं टोटल मिळून 12. मिल्क पावडर सोडून बाकीच्या ह्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या आपण गरम करून घेणार आहोत किंवा थोड्या हलक्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. गॅस चालू करून आपण पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आता हे नट्स पहिल्यांदा मी भाजायला घेतलेत. बदाम घातले, अक्रोड घातले, त्याच्यानंतर आता आपण पिस्ता घालत आहोत, काजू घालायचे आहेत आणि हे चारही पदार्थ एकदम भाजायला घेतलेले आहेत मी. खूप जास्ती भाजायचे नाही आहेत. आणि हे सगळं मिक्सरमध्ये फिरवताना सुद्धा मिक्सर एकसारखा फिरवायचा नाही, चालू बंद चालू बंद असं करत फिरवायचा. मी पाठीमागे एक मोठा बाऊल ठेवलेला आहे, त्याच्यात सगळं काढून घेतलं. आता सगळे हे चारही सीड्स आहेत, ते सीड्स भाजायला घ्यायचे आहेत. तर 3 सीड्स पहिला घेतले मी, सनफ्लॉवर, पंपकिन आणि मेलन. आणि चिया सीड थोडंसं हे 3 भाजून झाले की मग घालायचे आहेत, कारण चिया सीड्स पटकन भाजतात, त्यामुळे आधी घालायचे नाहीत. ॲक्च्युली भाजले नाही तरीसुद्धा चालेल चिया सीड, थोडेसे हलके असे गरम करून फक्त घ्यायचे. आता हे चिया सीड्स घातलेले आहेत. पाठीमागं एकाच बाउलमध्ये हे सगळं काढायचं आहे. ओट्स घातलेले आहेत, आपण ओट्स भाजून घेतोय. 1-2 मिनिट जास्तीत जास्त भाजायचं आहे. ही प्रोटीन पावडर कुठल्याही एज ग्रुपला चालते, शुगर वगैरे असेल तर त्यांनासुद्धा ही प्रोटीन पावडर चालणार. हे डाळे घातलेले आहेत, फुटाण्याची डाळ.
एकसारखा जर मिक्सर फिरवलं तर तेल सुटण्याची शक्यता आहे, म्हणून आपण थांबत थांबत मिक्सर फिरवायचं आहे. आणि हे गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये फिरवायचं आहे सगळं. शेंगदाणे हे ऑलरेडी भाजलेले आहेत, ते पण आपण त्याच्यात टाकले. हे सगळं ह्या बाउलमध्ये एकत्र केलेलं आहे. गार झालं की मी मिक्सरमध्ये फिरवणार आहे. दिवसभर जे आपल्याला प्रोटीन्स शरीराला लागतं ते सगळं ह्यामधून आपल्याला मिळतं. हे बघा, मिक्सरमध्ये छान अशी पावडर तयार झाली, ती आता आपण चाळून घेऊयात.
आता ही मिल्क पावडर आहे ती आपण मिक्स करून घेणार आहोत छान अशी. ही प्लांट बेस अशी प्रोटीन पावडर तयार केलेली आहे आपण. ह्याच्यात कुठलंही आपण प्रिझर्वेटिव्ह घातलेलं नाही आहे. ही फ्रीजमध्ये ठेवून 1-2 महिने आपण वापरू शकतो, पण जेवढी तुम्ही ताजी करून वापराल तेवढं चांगलं आहे. हे आपले केस, हाडं, दात, नखं आणि स्किन ह्या सगळ्यांसाठी चांगले आहे. 1 कप जर दूध असेल तर त्याला 2 चमचे घालायची, 1 ग्लास जर दूध असेल तर त्याला 3 चमचे वापरा. ही पाण्यात मिक्स केली तरी सुद्धा चालेल. आपण मिल्क पावडर घातलेली आहे त्यामुळे पाण्यात करा, दुधात करा किंवा पराठा करताना स्टफिंग आपण करतो तेव्हा त्याच्याबरोबर सुद्धा घातली तरी चालणार आहे. ही काचेची बरणी मी स्वच्छ धुवून पुसून उन्हामध्ये वाळवून घेतलेले. ह्याच्यामध्ये आता मी ही प्रोटीन पावडर भरून ठेवणार. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका. Thank you.